उपस्थित सर्व नेतेगण, आलेले कार्यकर्ते, त्याचबरोबर उमेदवार आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या समवेत असलेले सर्व नेतेगण, त्याचबरोबर पत्रकार बंधूंनो, एस आर पीचे सर्व कार्यकर्ते, सर्वांना प्रथम जय भीम, नमस्कार, जय शिवराय. बंधूंनो, आज ही पत्रकार परिषद घेण्याचा हेतू असा आहे की रि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय रमेश भाऊ साळवे यांच्या आदेशानुसार आम्ही आदरणीय अपक्ष उमेदवार सुधाकर भाऊ घारे यांना बिनशर्त पाठिंबा देत आहोत. त्यांचा आदेश आल्यामुळे आम्ही हा पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि आम्ही अतिशय प्रामाणिकपणे त्यांच्याबरोबर राहून शंभर टक्के ते आमदार होणारच आहेत याची खात्री संपूर्ण जनतेला पटलेली आहे. दोन्ही तालुक्यामधील सर्व जनता त्यांच्या मागे सावलीसारखी उभी आहे हे तुम्ही आम्ही सगळ्यांना जाणीव आहे. आणि प्रथमच या तालुक्यामध्ये एक आपण सारेजण एक इतिहास घडवूया आणि इतिहास घडणार आहे त्याचे साक्षीदार होऊया अशा ठिकाणी मी बोलू इच्छितो. आणि मला वाटतंय का शंभर टक्के त्यांचा विजय हा निश्चित आहे. आम्ही अगदी मनापासून त्यांचं प्रामाणिकपणे काम करू आणि त्यांना शंभर टक्के आमदार करू. कारण आता पण असं झालेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो त्या त्या ठिकाणचे उमेदवार शंभर टक्के विजय झालेले आहेत. याच्या अगोदर ते झेडपीमध्ये त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही अगदी प्रामाणिकपणे काम केलं आणि ते चांगल्या मतांनी निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना शंभर टक्के हा राजयोग आहे. हे आमच्या एक आम्ही मी गरीब कार्यकर्ता आहे, माझं मन सांगतंय, त्यांचा चेहराही सांगतोय का त्यांच्या चेहऱ्यावरती त्या पद्धतीची रौनक आहे आणि म्हणून ते शंभर टक्के विजय होतील अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद. आणि समविचारी पक्षामध्येच भगवान इथे बसलेले आहेत, आमचे नेते आहेत. आता नेते आमचे काही इकडे तिकडे झालेले आहेत, म्हणजे भाऊ असतील, त्यांचे बंधू वसंतराव असतील, साहेब असतील, बंधू पाटील असतील, हे सारे आम्ही एकत्रित असताना या सगळ्याच्या माध्यमातून आम्ही आम्ही एकत्रित काम केलेलं आहे. आणि म्हणून मला बऱ्यापैकी आयडिया थोडीशी आहे का तीस पस्तीस वर्ष मी काम करत आहे आणि समाजामध्ये मी फार काळजीपूर्वक वागतो, कारण जर काही गोष्टी करायच्या असत्या तर मी कुठे गेलो असतो, परंतु माझ्या समाजाला माझ्यावर विश्वास आहे की उत्तम भाई जो निर्णय घेतील तो नक्कीच विचार करून घेतील. आणि ह्या ठिकाणी आमचे जवळजवळ चाळीस पंचेचाळीस हजार मतं आहेत.
जरी याच्यावर नसली तर तीच परिस्थिती पकडूया. त्यापैकी कमीत कमी दोन तालुक्यामध्ये माझं तिकडे माझ्या युनियन होत्या, माझं नातंकुतं तिकडेही आहे, माझं असं नाही सगळ्यांचं तुमच्या जो आमचा समाज तुम्हाला माहिती आहे अटॅचमेंट आहे, जसं आपला मराठा समाज एकामेकाशी गुंतलेला आहे तसं बौद्ध समाजसुद्धा दोन तालुक्यामध्ये पसरलेला आहे आणि बऱ्यापैकी तिकडे टीम माझी काम करते, माझं गोतावळ तिकडं आहे आणि मला वाटतंय की सगळ्यांनाही जाणीव झालेली आहे की आपण कुठे गेलं पाहिजे आणि म्हणून आमच्या समाजाने बहुतेक नाईंटी पर्सेंट लोकांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि जवळजवळ भाऊंसाठी वाटेल ते झालं चालेल, पण कमीत कमी पंधरा ते वीस हजार मतं कसे पडतील हे आम्ही प्रयत्न करणार आहोत. निश्चित आम्ही त्यांना पाडू अशी ग्वाही देतो.
आज या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष यांच्या माध्यमातून होत असलेल्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष उत्तमजी उत्तमभाई जाधव, तालुक्याचे अध्यक्ष प्रभाकरदादा गोतरणे, तालुका उपाध्यक्ष चंद्रकांत धनवटे, महासचिव प्रकाश जाधव, बबनजी कदम, सर्व प्रमुख पदाधिकारी यांनी आज खऱ्या अर्थाने पत्रकार परिषद घेऊन आमची परिवर्तन विकास आघाडी आहे, या परिवर्तन विकास आघाडीला स्वइच्छेने पाठिंबा दिलेला आहे. त्यांचा मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी बिनशर्त पाठिंबा देऊन आम्हाला खऱ्या अर्थाने आमच्या परिवर्तन आघाडीची ताकद द्विगुणित करण्याचं त्यांनी काम केलं आहे. मी उत्तम भाई असतील, त्यांचे सर्व प्रमुख पदाधिकारी असतील आणि त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष रमेश भाऊ साळवे असतील, त्यांना मी मनापासून धन्यवाद देईल. उत्तम भाईंना मी आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने एक शब्द देईल. भाई, आपल्या स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जे कार्यकर्ते असतील, सर्व प्रमुख पदाधिकारी असतील, त्यांच्या प्रत्येक अडचणीच्या काळामध्ये त्यांच्या सुखात दुःखात आमची परिवर्तन आघाडी असेल आणि मी स्वतः सुधाकर घारे आपल्या पाठीशी कायम ठामपणे उभा राहील. आणि आपल्याला खऱ्या अर्थाने या निवडणुकीनंतर जी काही ताकद द्यावी लागेल, जी जी गरज लागेल, आपल्या परिसरामध्ये जो विकास करायचा असेल तो विकास करण्यासाठी आपल्या सर्वांच्या बरोबर मी कटिबद्ध असेल असा या प्रसंगी आपल्याला शब्द देतो आणि आपण सर्वांनी मला पाठिंबा दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो आणि थांबतो.